आता आलो आहोत आपण भगवान गडावर. महाराष्ट्रातील बीड आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर खरवडी गावाजवळ डोंगरावर वसलेले हे अतिशय उत्कृष्ट, अतिशय छान आणि विस्तीर्ण पटांगणात पसरलेले देवस्थान आहे. उत्कृष्ट वास्तुकलेचा नमुना, शिल्पकलेचा हा एक अलौकिक आविष्कार आहे. गडाचा मुख्य दरवाजा अतिशय भव्य असून या दरवाजातून आत गेल्यानंतर विस्तीर्ण पटांगण आणि विस्तीर्ण पटांगणात असलेल्या संत भगवान बाबा यांचे समाधी मंदिर आणि त्याचबरोबर असलेले विठ्ठलाचे मंदिर, जनार्दन स्वामी यांचे मंदिर आणि भीमसिंह महाराज यांचीसुद्धा समाधी या ठिकाणी आहे. हे संत भगवान बाबा समाधी मंदिर आणि समाधी मंदिराचं बांधकाम अतिशय सुंदर रीतीने केलेलं आहे. संगमरवरी दगडामध्ये या समाधीचं बांधकाम केलेलं आहे. भगवान बाबाच्या दर्शनासाठी येण्याचा अनेक दिवसांपासून मानस होता, परंतु तो योग आज आला आणि या ठिकाणी येऊन संत भगवान बाबाच्या समाधीवर नतमस्तक झालो. संत भगवान बाबा या ठिकाणी आले आणि लोकांच्या भक्तांच्या प्रेमाखातर या ठिकाणी विसावले. त्यांच्या धाडसी वृत्तीमुळे त्यांनी लोकसहभागातून भक्तीचा गड उभारण्याचे काम केले. विशेष म्हणजे गडाचे संपूर्ण बांधणी पाषाणात असून लाकडाचा वापर न करता केलेले आहे. ओवऱ्यासाठी नवगण राजुरी येथील राजूबाईच्या डोंगरावरून हजारो वर्षापासून पडलेल्या पाषाणखंडे आणले होते. सर्व पाषाणखंडे बैलगाडीने आणले आणि त्यांनी चौकोनी चिऱ्याचे स्वरूप देऊन या ठिकाणी भक्कम बांधकाम केलेलं आहे. हे बांधकाम हेमाडपंथी पद्धतीचं नाही, परंतु विशेष पद्धतीनं, एका वेगळ्या पद्धतीनं या संपूर्ण मंदिराची रचना केलेली आपल्याला दिसते. दगडी खांबावर ठेवलेल्या ह्या भव्य शिळा बघा. या शिळा ठेवूनच मंदिराचा संपूर्ण छत तयार केलेला आहे आणि खांबांची रचनासुद्धा विशेष पद्धतीने केलेली आहे. अगदी आखीव रेखीव पद्धतीने दगडी खांबांची आणि त्यावर ठेवलेल्या शिळाची रचना आपल्याला या ठिकाणी दिसते. दगडी तळघरामध्ये समाधीचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर येण्यासाठी संगमरवरी पायऱ्या आहेत. या पायऱ्यांना बाहेर आल्याच्या नंतर मंदिराचा विस्तीर्ण पटांगण आपल्याला आणि पटांगणाच्या बाजूला असलेलं दगडी बांधकाम, अतिशय सुंदर असं बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. श्रीक्षेत्र भगवानगड येथील हे मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर आहे. हे भगवानगड हे चार मुख्य मंदिराचा समूह आहे. यातील विठ्ठलाचे मुख्य मंदिर मध्यावर असून सभोवतीची असणारी मंदिरे धौम्य ऋषी आणि महारुद्र हनुमान यांचे आहेत. विठ्ठल व भगवान बाबा यांच्या मंदिराची उंच शिखरे व त्यावरील कळस हा सर्व देखावा फारच मनोहारी वाटतो. विठ्ठलाचे मंदिर पश्चिमाभिमुख आहे. मंदिरावरील कोरीवकाम पाहण्यासारखे आहे. एका रांगेत उभे असलेले विशाल खांब शांततेचा आणि समतेचा संदेश तर देत नाहीत ना? मंदिराची विशालता, दगडी बांधकाम, मंदिराची भव्यता, स्वच्छता आणि या ठिकाणी असलेलं भक्तिमय वातावरण पाहून मन प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. हे आहे भगवान गडावरील श्री विठ्ठलाचे भव्य असं मंदिर आणि मंदिरासमोर असलेला भव्य असा सभामंडप. प्रसन्नता या ठिकाणी अनुभवास येते. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. ही आहे विठ्ठलाची अतिशय सुंदर, सुबक आणि प्रसन्न अशी मूर्ती. भगवानगडाचे विद्यमान महंत हा बाप डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री हे ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक असून प्रवचनकार व प्रसिद्ध कीर्तनकार आहेत. आज भगवानगडावर मुद्दाम दर्शनासाठी आलो आणि श्री भगवान बाबांचं हे देवस्थान श्रीक्षेत्र भगवानगड अतिशय भव्य असून मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला मागं दिसत आहे. अतिशय भव्य असं प्रवेशद्वार, अतिशय सुंदर असं प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्याच्या नंतर आपण या विस्तीर्ण अशा स्वच्छ सुंदर पटांगणामध्ये येतो आणि मंदिराच्या या पटांगणाच्या दोन्ही बाजूला सुंदर अशा इमारती बांधलेल्या आहेत आणि समोर गेल्याच्या नंतर आपल्याला श्री विठ्ठल मंदिर आणि श्री भगवान बाबा समाधी मंदिर समोर दिसत आहे. मंदिरावर फडकणारा भगवा ध्वज लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी असलेली स्वच्छता, सुंदरता, भव्यता हे सगळंच अतिशय अलौकिक असं आहे. अलौकिक नमुना आहे हा वास्तुकलेचा, शिल्पकलेचा. आणि मंदिराच्या या बाजूलाही प्रसादालयाची भव्य अशी इमारत, अतिशय सुंदर आणि भव्य अशी प्रसादालयाची इमारत आहे. या ठिकाणी भक्तांच्या प्रसादाची व्यवस्था केली जाते. चला तर जाऊया त्या प्रसादालयात. आणि आज एकादशी आहे. एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी फराळाची व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी आलेले सर्व भक्तगण प्रसादाचा या ठिकाणी लाभ घेताना आपल्याला दिसत आहेत. भव्य प्रसादालय आहे.
नाही, ती हाताने घ्यायची पद्धती चांगली झाली.